अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज मी तुम्हाला आपल्या घरात असणारी गरिबी दूर करण्यासाठी, घरात वास करत असणारी अवलक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर काढण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आपण लहानपणापासून बघितलं असेल, तुम्ही तुमच्या आजीला किंवा तुमच्या आईला बघितलं असेल, जी सकाळीच उठल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्या दाराच्या समोर पाणी शिंपडते आणि त्याच्यानंतर दाराच्या समोरचा जो काही केर कचरा आहे तो भरून काढते. आता अगदी लहानपणापासून ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून पाहिल्या असतील. आता आपली आजी आणि आपली आई असं का करते, बऱ्याच वेळा आपल्या मनात येऊनही गेलं असेल. बघा, आज मी तुम्हाला याबद्दलच थोडीशी माहिती सांगणार आहे. बऱ्याच महिलांना सवय असते की दारामध्ये उठल्यानंतर पाणी शिंपडायची आणि त्याच्यानंतर पुढचं जे काही आहे ते करायचं. पण जर तुम्ही योग्य पद्धतीने, तुम्हाला माहिती नसताना उगाचच पाणी शिंपडायचं म्हणून दारात पाणी शिंपडत असाल, आपल्या सासूने केलंय, आपल्या आजीने केलंय म्हणून तुम्ही जर करत असाल तर त्याचा तुम्हाला काहीच लाभ होणार नाही. बघा, जर तुमच्या घरात खूप गरिबी असेल, दरिद्रता असेल, अवलक्ष्मी वास करत असेल, कर्ज वाढत चाललेलं असेल, घरात आजारपण असेल, तर आज मी तुम्हाला दोन पद्धती सांगणार आहे. या दोन पद्धतीने जर तुम्ही तुमच्या दाराच्या समोर सकाळी पाणी शिंपडलं तर तुमच्या घरातील आजारपणही दूर होईल, कटकटी निघून जातील, क्लेश कमी होतील, तुमच्या घराला काही श्राप लागलेले असेल त्यातून तुमची मुक्तता होईल, गरिबी दूर होऊन तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होईल. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये आपल्याला पितरांचा श्राप असतो. पितर म्हणजे आपले पितृ, जे मागील तीन पिढ्यांपासून आपल्यातून दूर गेलेले असतात. आता बऱ्याच लोकांना हे समजत नाही की पितृश्राप किंवा पितृदोष म्हणजे काय असतो, कारण बरेच लोक बऱ्याच कमेंट्स करतात की ताई आमच्या घरात कुणीच असं गेलेलं नाही, मग पितृदोष कसा? तर पितृदोष हा मागील तीन पिढ्यांचा असू शकतो. आता आपले आजोबा असेल, पंजोबा असेल, कुणीतरी ते आपल्याला सोडून गेलेलं असेल. बऱ्याच वेळा त्यांचा जो आत्मा आहे तो आपल्या घरातच असतो. जेव्हा जेव्हा आपण आठवड्यातून, महिन्यातून, एक चार महिन्यातून पण त्यांचं नामस्मरण करतो, त्यांचं नाव घेतो, त्यांच्यासाठी काहीतरी एखादा दिवा वगैरे लावतो, काहीतरी एखादा आपण मंत्रस्तोत्र म्हणतो, तेव्हा ते पित्र खुश असतात. पण बघा, आता आपल्याला माहितीच नसतं की पूर्वजन्मात आपलं कोण गेलेलं आहे किंवा आपल्याला बऱ्याच वेळा त्यांची नावं किंवा काहीच माहिती नसतं आणि आपण ते सगळं करायला कुठेतरी चुकतो. मग अशा पितरांचा आपल्याला दोष लागतो, श्राप लागतो. आता हा पितृदोष आपल्या घरामध्ये सुरू झाला की आपल्या घरात कलह होतात, आजारपण येतं, कटकटी होतात, कर्ज वाढतं, घरामध्ये पैशांच्या अडचणी निर्माण होतात, घरात मतभेद होतात, असंख्य समस्या होतात.
मग अशा वेळेस आपण खूप उपाय करतो, उपासना करतो, व्रत करतो, सगळं करतो, पण तरीही त्याच्यातून आपल्याला कुठल्याच प्रकारचा अनुभव येत नाही, लाभ होताना दिसत नाही. शेवटी कळून चुकतं की पितरांचा दोष लागलाय. आपल्या पत्रिकेमध्ये ते स्पष्ट दाखवलं जातं. मग त्यासाठी शांती करायला सांगतात, विधी करायला सांगतात, पण तितका पैसा आपल्याकडे नसतो. मग अशा वेळेस काय करायचं, रोज रात्री झोपण्यापूर्वी सं सगळं काही तुमचं आवरलं, रात्रीची भांडी वगैरे जे काही असेल ते घासून झाली, जेव्हा तुम्ही झोपायला जाल त्यावेळेस काय करायचं, एक ग्लास घ्यायचा, कुठलाही ग्लास चालेल, फक्त एक ग्लास घ्यायचा आणि त्या ग्लासमध्ये पाणी घालायचं. आपल्या माठातलं पाणी असेल किंवा पिण्याचं जे काही पाणी असेल हे पाणी त्या ग्लासमध्ये घालायचं आणि पितरांचं स्मरण करायचं. फक्त एक वेळा पितृदेवाय नमः हा एक मंत्र म्हटला तरीही चालेल. आणि हा पाण्याचा ग्लास जो आहे तो आपल्या किचनमध्ये ठेवायचा, स्वयंपाकघरात. पाण्याचा माठ असेल तुम्ही त्याच्या बाजूला ठेवू शकतात किंवा स्वयंपाकघरावर कुठेही तुम्ही किचन ओट्यावर ठेवला तरीही चालेल. रात्री झोपताना एक ग्लासभर पाणी घ्यायचं, पितृदेवाय नमः एक फक्त साधा सोपा मंत्र म्हणून तो ग्लास इथे ठेवायचा आणि झोपी जायचं. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल जेव्हा तुम्ही सकाळी उठाल अगदी तुमची आंघोळही झाली नसेल तरीही चालेल, सकाळी उठल्याबरोबर किचनमधून तो ग्लास काढायचा आणि जो आपला मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य म्हणजे तो मुख्य प्रवेशद्वार उघडायचा आणि आपल्या दरवाजाच्या वरती किंवा दरवाजाच्या समोर हे ग्लासभर रात्रभर ठेवलेलं पाणी शिंपडायचं. ही क्रिया कमीत कमी तुम्ही एक तीन महिने जरी केली तर त्या तीन महिन्यांमध्ये तुम्हाला पूर्ण अनुभव येईल. घरातील क्लेश कलह कमी होतील, घरातील आजारपण कमी होईल. कितीही पितरांचा श्राप असेल तर तो श्राप तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. बघा, असं म्हटलं जातं की रात्रीच्या सुमार सुमारास आपले जे पित्र आहेत हे पित्र आपल्या घराच्या अवतीभोवती भ्रमंती करतात, आपल्या दारावरती ते वास करतात. जेव्हा सकाळीच आपण तो दरवाजा उघडतो तेव्हा अतृप्त पित्र आपल्या घरात येतात आणि मग घरात क्लेश कलह बऱ्याच गोष्टी व्हायला सुरुवात होते. पण जेव्हा तुम्ही रात्रभर किचनमध्ये स्वयंपाकघरात ठेवलेला पाण्याचा ग्लास सकाळी उठल्याबरोबर आपल्या दाराच्या समोर ओतता, हे पाणी तुम्ही जेव्हा दाराच्या समोर ओतता तेव्हा तिथे असणारे पित्र शांत होतात, तृप्त होतात आणि तिथून ते निघून जातात. आपल्याला आशीर्वाद देऊन तिथून ते निघून जातात, ज्यामुळे आपला पितृदोष जो आहे तो कमी होत जातो. परिणामी आपल्या घरात असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. यासाठीच बघा आपले जे जे काही मागचे म्हणजे पूर्वीचे लोक आहेत ते ही क्रिया करायचे. आता दुसरा नियम किंवा दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याच वेळा घरात गरिबी असते, खूप कष्ट मेहनत करूनही घरात पैसा येत नाही, पैशांच्या वाटा खुल्या होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं तर एक ग्लासभर पाणी, सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर एका ग्लासमध्ये किंवा एखाद्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची.
त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. सकाळी सहा साडेसहा या दरम्यान आवर्जून दरवाजा ओपन करायचा, उघडायचा. मुख्य प्रवेशद्वार सहा ते साडेसहाच्या दरम्यान तुम्ही उघडला की त्याच्यानंतर हे जे हळदीचं पाणी आहे हे आपल्या दाराच्या बाहेर शिंपडायचं. बघा, रात्रीमध्ये आपल्या घरात खूप नकारात्मकता आलेली असते, म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर नकारात्मकता वास करत असते. रात्रीच्या सुमारास वाईट शक्तींचा वास हा आपल्या दारावर उंबरठ्यावरती असतो. जेव्हा आपण दरवाजा असाच ओपन करतो तेव्हा घरामध्ये ती नकारात्मकता येते. जी अवलक्ष्मी दरवाजावर ठाण मांडून बसलेली असते ती आपल्या घरात येते. त्यामुळे आपल्या घरात गरिबी वाढते आणि बऱ्याच समस्या येतात. पण जेव्हा तुम्ही सकाळी उठल्याबरोबर हळदीचं सकारात्मक पाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडता, हळद ही सकारात्मकता आणते आणि नकारात्मकतेला दूर करते. हळद ही लक्ष्मीला प्रसन्न करते आणि अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या हळदीचं पाणी जर तुम्ही दाराच्या समोर शिंपडलं तर तिथे असणारी अवलक्ष्मी माघारी फिरून जाते, तिथे असणारी गरिबी निघून जाते, तिथे असणारी जी काही वाईट शक्ती आहे, वाईट बाधा आहे ती तिथून माघारी जाते आणि हळदीच्या पाण्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. बघा, ही क्रिया रोज नित्य नियमाने तुम्ही केली, कमीत कमी एकवीस दिवस तरी तुम्ही हे करून बघितलं, तुम्हाला याचासुद्धा खूप चांगला अनुभव येईल. दर्जा दरवाजा उघडल्यानंतर उंबर म्हणजे उंबरठ्याच्या समोर हे पाणी शिंपडणं महत्त्वाचं आहे. उंबरठ्याला आठवड्यातून एकदा तरी हळदीचं लेपन करणं महत्त्व आहे महत्त्वाचं आहे. दारामध्ये एक छान रांगोळी, खूप रांगोळी नाही पण एक रांगोळीने एक स्वस्तिक काढा. सुकी हळद जी असते त्या सुक्या हळदीने तुम्ही स्वस्तिक काढू शकता. दोन रेषा आधी द्यायच्या, स्वस्तिक, चार त्याच्यामध्ये टिंब आणि बाजूला दोन रेषा, हळदीचं स्वस्तिक आणि त्याचबरोबर रांगोळीचं स्वस्तिक रोज तुम्ही दारात काढलं तर लक्ष्मी तुमच्याकडे खेचून येईल. ज्या बंद झालेल्या पैशांच्या वाटा आहेत ना त्या खुल्या होतील आणि चहूबाजूने लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्राप्त होईल. बघा, खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत. जर या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात केली तर नक्कीच त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसेल आणि तुमच्या घरामध्ये जे काही तुमचं वातावरण आहे ते अत्यंत पवित्र होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असे छान व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.